चालणार नाही, चालणार नाही. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
बेळगाव तालुक्यातील खादरवाडी गावाजवळील मोकळ्या माळरानावर मच्छे पट्टण पंचायतीने नियोजित केलेल्या कचरा डेपो विरोधात गावकऱ्यांनी तीव्र भूमिका घेतली आहे. ग्रामस्थांचा निर्धार असा आहे की हा प्रकल्प लागू झाल्यास गावातील वातावरण दूषित होईल आणि सार्वजनिक आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होईल. तसेच हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी ते राष्ट्रीय महामार्ग रोखण्यास तयार असल्याचेही इशारा त्यांनी दिला आहे. कचरा डेपो सुरू करण्यासाठी मच्छे पट्टण पंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी नुकतीच प्रस्तावित जागेची पाहणी केली होती. मात्र गावकऱ्यांनी सांगितले की प्रशासनाने मूलभूत सोयीसुविधाकडे दुर्लक्ष केले आहे आणि आता कचऱ्याची समस्या त्यांच्या घराघरावर आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सदर जागेजवळ दोन तलाव, हिंदू आणि मुस्लिम धर्मियांची स्मशानभूमी तसेच मराठा मंडळ इंग्लिश मीडियम हायस्कूल आहे. खादरवाडी गाव फक्त दोनशे मीटरच्या अंतरावर असून कचरा डेपोमुळे जलस्रोत प्रदूषित होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे शाळकरी मुलांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. सध्या ही जागा जनावरांना चरण्यासाठी वापरली जाते, त्यामुळे कचरा डेपोच्या प्रकल्पामुळे चराईची समस्या गंभीर होईल. गावात पिण्याच्या पाण्याची अपुरी सोय आणि खराब रस्त्यांची स्थिती असूनही स्थानिक अधिकारी आणि लोकप्रतिनिधी केवळ कचरा डेपोसाठी गावची निवड करत असल्याबद्दल ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहेत. ग्रामस्थांनी ठामपणे सांगितले आहे की आमचे प्राण जाऊ देत, पण या जागी कचरा डेपो कदापि होऊ देणार नाही. या संदर्भात आज शुक्रवार दिनांक तीस जानेवारी रोजी त्यांनी तहसीलदारांना सविस्तर निवेदन सादर केले आहे आणि प्रशासनाकडे तातडीने हस्तक्षेप करून पर्यायी जागा निश्चित करण्याची मागणी केली आहे.
राकेश पाटील, खादरवाडीचा एक नागरिक. आज आम्ही या ठिकाणी खादरवाडीचे गावचे नागरिक या ठिकाणी तक्रार देण्यासाठी आलेलो आहोत आणि स्ट्रॉंग असा ऑब्जेक्शन आम्ही घेतलेला आहे, कारण आमच्या गावामध्ये पाच एकर जमिनीमध्ये कचरा डेपो बनवला जात आहे आणि हा कचरा डेपो गावकऱ्यांना विश्वासात न घेता, गावचं ऐकून न घेता कचरा डेपो बनवला जात आहे आणि ऑलरेडी सात बारा उतार्यावर सरकारनं त्याच्यावरती कचरा डेपो म्हणून नाव चढवलेलं आहे. याच्याविरुद्ध आम्ही हे उठलेलो आहे, कारण जर इथं कचरा डेपो बनला तर गावा त्या जिथं कचरा डेपो बनवला आहे त्याच्या बाजूला आमचे गावचे दोन तलाव आहेत, परत स्मशानभूमी आहे आणि त्या ह्या कचरा डेपोला फक्त पन्नास मीटर अंतरावरती आमच्या गावची एक शाळा आहे. त्याच्यामुळं आमच्या मुलांना, गावाला, गावातील नागरिकांना ह्याच्यामुळे प्रदूषणाचा प्रदूषणाचा धोका होणार आहे. यासाठी आम्ही समस्त गावकरी या ठिकाणी आलेलो आहे. दहा दिवसामध्ये जर हा कचरा डेपो कॅन्सल झाला नाही आणि तशी ऑर्डर जर तहसीलदार साहेबांनी पास केले नाही तर आम्ही या ठिकाणी समस्त गावकरी येऊन उपोषण करणार आहोत आणि हे काही करून आम्ही हा कचरा डेपो रद्द करणार आहोत.
बरं सा बरं त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगितलं आता?
त्यांनी आता तहसीलदार साहेबांनी जर सांगितलेत की आम्ही हे रद्द करणार आहे म्हणून, कॅन्सल करणार आहे म्हणून, तर कॅन्सल झालं तर तसं बरंच आहे, पण आमच्या नागरिकांच्या मनात एक संशय निर्माण होतो की त्यांना खाली जागा दिसली म्हणजे काय पण करणार काय. आता कचरा डेपोसाठी पोल्युशन कंट्रोल बोर्डचं, हेल्थ डिपार्टमेंटचं त्यांनी एन ओ सी घ्यायला पाहिजे, परमिशन घ्यायला पाहिजे. त्यांनी आम्ही म्हणतो त्यांनी नाव चढवलेत, हे त्यांनी कोणत्या आधारे चढवलेत, त्यांनी परमिशन घेतलेत का, त्यांनी हे जर घेतलेले असेल तर कोणत्या आधारे घेतलेत हे दाखवावं. आणि भविष्यात जर हा कचरा डेपो कॅन्सल झाला नाही उपोषण करून पण त्यांनी जर कॅन्सल केले नाही तर आम्ही जे संबंधित अधिकारी आहेत, संबंधित डिपार्टमेंट आहेत, त्यांच्याविरुद्ध लोकायुक्तमध्ये तक्रार करू.